हा भैरव ना मनुष्य आहे, ना प्राणी आहे, ना मृत आहे, ना जीवित आहे, ना नश्वर आहे, ना अमर आहे.
हॅपी ग्रुप मुंबई सविनय सादर करीत आहोत दानव. लेखक अतुल साळवे, दिग्दर्शक महेंद्र दिवेकर, नेपथ्य रजनीश कोंडविलकर, प्रकाश योजना श्याम चव्हाण, पार्श्वसंगीत महेंद्र मांजरेकर, रंगभूषा अनिल कासकर, वेशभूषा अर्जुन खामकर, वैशंपायन. कलाकार चांडाळी सेजल कांबळे, भैरव पंकज दिवेकर, अथर्व स्वागत पवार, शनाया सोनाली जानकर, पाशाबा बुद्धम धाईंजे.
हे रुद्र मृत्युंजय नीळकंठ महाकाल, मी भैरव तुझ्याच नावाचा एक छोटासा अंश आपल्या भौतिक सुखांचा त्याग करून संपूर्ण जीवन तुमच्या चरणी अर्पण करतो. या भूमंडळावर बलवान रावणानंतर तुझा विशुद्ध भक्त जर कोणी असेल तर तो हा भैरव आहे. मी वचन देतो, मी वचन देतो, माझे उर्वरित आयुष्य तुमच्या सेवेत अर्पण करेन. फक्त एक आकांक्षा आहे माझी, मला मला हवी आहे ती अद्भुत महाशक्ती जिने अंत करू शकेल त्या दानवाचा, जो अदृश्याची चादर उडून खेळतोय पापी खेळ.